महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे जिल्हास्तरीय गुणवंत पत्रकार, गुणवंत शिक्षक आणि गुणवंत कर्मचारी पुरस्कार पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आले. पुरस्कार वितरणाचे 10वे वर्ष असून 28 सप्टेंबर 2025 रोजी शिवस्मारक, नवी पेठ, सोलापूर येथे सकाळी ठीक 10:30 वाजता संपन्न होणार असल्याचे महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांनी सांगितले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवंत पत्रकार पुरस्कार याप्रमाणे: किरण किसन बनसोडे, उपसंपादक, दैनिक तरुण भारत, सोलापूर. किशोर पिराजी सोनवणे, मुख्य संपादक, PM news 1966, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. विशेष जीवन गौरव पुरस्कार रत्नदीप नागनाथ कांबळे, संचालक, सदसंकल्प शिक्षण व समाजसेवा संस्था, तसेच संचालक, नवयान urban cooperative credit society, Solapur. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राचार्य अमोल दिगंबर ढेपे, श्री दिगंबरराव विश्वनाथ ढेपे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, बाळे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. प्राचार्य आप्पासाहेब धर्मराज काशीद, श्री अशोकराव देसाई कृषी विद्यालय, आलेगाव, तालुका सांगोला. प्राचार्य शरद गेना सावंत, माळशिरस प्रशाला कला आणि वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, माळशिरस. महेंद्र तुकाराम शिंदे, मुख्याध्यापक, सिद्धनाथ विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, पाटखळ, तालुका मंगळवेढा. राजनकुमार पांडुरंग पौळ, सहशिक्षक, प्रगती विद्या मंदिर, मांगी, तालुका करमाळा. बलभीम अजिनाथ हांडे, सहशिक्षक, तांबोळे. राजकुमार पांडुरंग पौळ, सहशिक्षक, प्रगती विद्या मंदिर, मांगी, तालुका करमाळा. बलभीम आजीनाथ हांडे, सहशिक्षक, तांबोळे विद्या मंदिर, तांबोळे, तालुका मोहोळ. धनाजी कोंडीबा धिमधिमे, सहशिक्षक, शोभाताई दिलीपराव सोपल विद्यालय, गाणेगाव, तालुका बार्शी. भीमराव गोरख नवगिरे, सहशिक्षक, श्री विठ्ठल प्रशाला व विज्ञान महाविद्यालय, वेणूनगर, तालुका पंढरपूर. अंकुश रामा जाधव, सहशिक्षक, आमदार बबनराव शिंदे प्राथमिक शाळा, कुर्डवाडी, तालुका माढा. गंगाधर भीमाशंकर शिवशरण, सहशिक्षक, नूतन विद्यालय, मंगळूर, पानमंगलूर, तालुका अक्कलकोट. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत मुख्याध्यापिका पुरस्कार याप्रमाणे: सौ मंजुश्री कृष्णदेव खंडागळे, मुख्याध्यापिका, राष्ट्रसंत प्राथमिक शाळा, सोलापूर. प्रतिभा ज्योतिराम पांडव, सहशिक्षिका, मातोश्री माध्यमिक विद्यालय, महिषगाव, तालुका माढा. राजश्री शाहू महाराज गुणवंत कर्मचारी पुरस्कार याप्रमाणे: शिवाजी गजेंद्र धिटे, वरिष्ठ लिपिक, कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, अनगर, तालुका मोहोळ. मुश्ताक रहिमान शेतसंधी, वरिष्ठ लिपिक, महात्मा फुले विद्यालय, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर. सुनील दगडू सगरे, लिपिक, सिल्वर जुबली प्रशाला, बार्शी. कैलास श्रीरंग माने, सेवक, विश्वभूषण विद्यालय, सोलापूर. पुरस्कार वितरण प्रसंगी सत्कार मूर्तींचा सहकुटुंब सत्कार करण्यात येणार असून सन्मानचिन्ह, शाल, वृक्षाचे रोपटे व ग्रंथ असे पुरस्काराचे स्वरूप आहे. यावेळी राज्य सरचिटणीस बोधी प्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, उपप्राचार्य प्रकाश शिंदे, जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, जिल्हा सचिव रवी देवकर, जिल्हा सहसचिव डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, शिवाजी जगताप, मोहोळ उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष नितीन भारत गायकवाड, प्राध्यापक अभिजित भंडारे आदी उपस्थित होते.